मित्रांनो, कालचा गुजरात विरुद्ध पंजाब सामना नुसता सामना नव्हता, तो होता क्रिकेटचा महासंग्राम. 244 धावांचं लक्ष्य, शेवटच्या षटकात 27 धावांची गरज आणि अर्शदीप सिंगची जादू. श्वास रोखून धरायला लावणारा सामना होता. तुम्ही पाहिला का? नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, तुमच्या आवडत्या क्रिकेट चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. काल अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर IPL 2025चा असा सामना झाला जो अनेक वर्ष लक्षात राहील. गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्ज यांच्यात झालेला हा सामना शेवटच्या षटकापर्यंत रंगला. आज आपण या सामन्यातील हायलाइट्स आणि विश्लेषणावर चर्चा करणार आहोत. गुजरात टायटन्सने नाणेफेक जिंकून पंजाब किंग्जला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केले. पंजाब किंग्जच्या फलंदाजांनी मात्र गुजरातच्या गोलंदाजांना अक्षरशः धुवून काढलं. कर्णधार श्रेयस अय्यरने 42 चेंडूत 97 धावांची वादळी खेळी केली. प्रियांश आर्या आणि शशांक सिंग यांनीही त्याला चांगली साथ दिली. त्यामुळे पंजाब किंग्जने 20 षटकात 5 बाद 243 धावांचा डोंगर उभा केला. श्रेयस अय्यरने काल अक्षरशः चौफेर फटकेबाजी केली. त्याने 9 षटकार आणि 5 चौकार मारले. प्रियांश आर्याने आपल्या IPLच्या पहिल्या सामन्यात 47 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. शशांक सिंगने सुद्धा शेवटच्या षटकांमध्ये आक्रमक फलंदाजी करत 16 चेंडूत 44 धावा काढल्या. गुजरात टायटन्सच्या गोलंदाजांना काल फारशी चकमक दाखवता आली नाही. साई किशोरने 30 धावा देत 3 बळी घेतले, पण इतर गोलंदाज महागडे ठरले. 244 धावांचं लक्ष्य गाठणं गुजरात टायटन्ससाठी सोपं नव्हतं, पण त्यांनीही हार मानली नाही. साई सुदर्शनने 74 धावांची झुंजार खेळी केली. जॉस बटलर आणि रुदरफोर्ड यांनीही चांगली फलंदाजी केली, पण शेवटच्या षटकात अर्शदीप सिंगने 27 धावांचं आव्हान यशस्वीरित्या रोखलं. शेवटच्या षटकात 27 धावांची गरज होती. अर्शदीप सिंगने मात्र शांत डोक्याने गोलंदाजी करत फक्त 15 धावा दिल्या आणि पंजाब किंग्जला 11 धावांनी विजय मिळवून दिला. हा सामना IPL 2025मधील सर्वोत्तम सामन्यांपैकी एक होता. श्रेयस अय्यरला त्याच्या शानदार खेळीसाठी सामनावीर पुरस्कार मिळाला. तुम्हाला हा सामना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.